नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील आणि भारतातील प्रसिद्ध मंदिरांवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे UPSC आणि MPSC परीक्षेसाठी खूप उपयोगी ठरतील. प्रश्न 1, एलोरा येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले? ए कृष्णराज, बी कृष्णा प्रथम, सी राजराज चोळ, डी पुलकेशी. आपले योग्य उत्तर असेल बी कृष्णा प्रथम. प्रश्न क्रमांक 2, त्र्यंबकेश्वर मंदिर कोणत्या नदीच्या उगमाशी आहे? A Krishna, B Godavari, C Bhima, D Tapi. आपले योग्य उत्तर असेल बी गोदावरी. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील अष्टविनायक मंदिरे कोणत्या देवतेशी संबंधित आहे? A Vishnu, B Ganpati, C Shiv, D Devi. आपले योग्य उत्तर असेल बी गणपती. प्रश्न क्रमांक 4, भीमाशंकर मंदिर कोणत्या डोंगर रांगेत आहे? A Satpura, B Nilgiri, C Sahyadri, D Vindhya. आपले योग्य उत्तर असेल सी सह्याद्री. प्रश्न क्रमांक 5, पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कोणत्या नदीकाठी आहे? A Krishna, B Chandrabhaga, C Bhima, D Godavari. आपले योग्य उत्तर असेल बी चंद्रभागा. प्रश्न क्रमांक 6, शिर्डी येथील प्रसिद्ध मंदिर कोणत्या संतांशी संबंधित आहे? A Gajanan Maharaj, B Saibaba, C Namdev Maharaj, D Eknath Maharaj. आपले योग्य उत्तर असेल बी साईबाबा. प्रश्न क्रमांक 7, श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग कुठे आहे? A Pune, B Nashik, C Verul, D Akola. आपले योग्य उत्तर असेल सी वेरूळ. प्रश्न क्रमांक 8, जेजुरी येथील मंदिर कोणत्या देवतेसाठी प्रसिद्ध आहे? A Khandoba, B Ganpati, C Shiv, D Vishnu.
आपले योग्य उत्तर असेल ए खंडोबा. प्रश्न क्रमांक 9, तुळजापूर शक्तिपीठ कोणत्या देवीचे आहे? A Mahalakshmi, B Tuljabhavani, C Ambabai, D Durga. आपले योग्य उत्तर आहे बी तुळजाभवानी. प्रश्न क्रमांक 10, शिंगणापूर हे मंदिर कोणत्या देवतेसाठी प्रसिद्ध आहे? A Shani Maharaj, B Shri Hanuman, C Shivshambhu, D Shri Dattatray. आपले योग्य उत्तर असेल ए शनी महाराज. प्रश्न क्रमांक 11, कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर कोणत्या शक्तिपीठात गणले जाते? ए अष्टदश शक्तिपीठ, बी द्वादश jyotirling, सी सप्तकोटी तीर्थ, डी नवग्रह पीठ. आपले योग्य उत्तर असेल ए अष्टदश शक्तिपीठ. प्रश्न क्रमांक 12, पंढरपूर येथे प्रसिद्ध असलेले संत नामदेव महाराजांचे मंदिर कोणत्या संतांशी जोडलेले आहे? A Tukaram Maharaj, B Namdev Maharaj, C Dnyaneshwar Maharaj, D Eknath Maharaj. आपले योग्य उत्तर असेल बी नामदेव महाराज. प्रश्न क्रमांक 13, औंढा नागनाथ मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? A Jalna, B Hingoli, C Parbhani, D Latur. आपले योग्य उत्तर असेल बी हिंगोली. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील कोणते ज्योतिर्लिंग वैजनाथ नावाने ओळखले जाते? A Aundha Nagnath, B Bhimashankar, C Grishneshwar, D Trimbakeshwar. आपले योग्य उत्तर असेल ए औंढा नागनाथ. प्रश्न क्रमांक 15, वेरूळ येथील गुफा कोणत्या दोन धर्मांशी संबंधित आहे? ए जैन व बुद्ध, बी हिंदू व जैन, सी बौद्ध व हिंदू, डी वरील तिन्ही. आपले योग्य उत्तर असेल डी वरील तिन्ही. प्रश्न क्रमांक 16, नाशिक येथील काळाराम मंदिर कोणत्या चळवळीशी जोडलेले आहे? A Sant Namdev, B Mahatma Phule, C Savitribai Phule, D doctor Babasaheb Ambedkar.
आपले योग्य उत्तर असेल डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 17, सप्तशृंगी देवीचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? A Nashik, B Ahmednagar, C Jalgaon, D Dhule. आपले योग्य उत्तर असेल ए नाशिक. प्रश्न क्रमांक 18, भीमरूपी महादेव मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? A Pandharpur, B Patan Satara, C Pune, D Chhatrapati Sambhajinagar. आपले योग्य उत्तर आहे बी पाटण सातारा. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रातील कोणते मंदिर दगडाचे शनी मंदिर म्हणून जगप्रसिद्ध आहे? A Shingnapur, B Jejuri, C Pandharpur, D Tuljapur. आपले योग्य उत्तर असेल ए शिंगणापूर. प्रश्न क्रमांक 20, मुळींजवळील भीमाशंकर मंदिर हे कोणत्या पवित्र संख्येत समाविष्ट आहे? ए सप्तकोटी तीर्थ, बी अष्टविनायक, सी 12 jyotirling, डी नवग्रहपीठ. मित्रांनो, असेच रोचक GK प्रश्न पाहण्यासाठी GK by Suhas चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.